साताऱ्यात पुसेगाव पोलिसांची थरारक कारवाई समोर आली आहे. मद्यधुंद चालक सचिन घोरपडे वर्धनगड ओमनी गाडीतून पुसेगाव फलटण रस्त्यावर जात असताना दोन निष्पाप लोकांना चिरडले. त्याला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. आरोपीवर तात्काळ कारवाई केली गेली असून गाडीही ताब्यात घेतली आहे. या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले होते, परंतु पुसेगाव येथील ठाण्याने जलद प्रतिसाद देत समाजाचे प्राण व सुरक्षता सुनिश्चित केली. पोलिसांनी सांगितले की अशा प्रकारच्या मद्यधुंद वाहन चालकांविरोधात कठोर कारवाई केली जाईल.
अ, काल पुसेगाव पोलीस स्टेशनमध्ये अ, नमस्कार, मी सहाय्यक पोलीस निरीक्षक अ, संदीप पोमन, अ, पुसेगाव पोलीस स्टेशन. काल अ, पुसेगाव पोलीस स्टेशनमध्ये अ, हद्दीमध्ये अ, पुसेगाववरनं फलटण रोडला एक अ, ओमनी कारचा मद्यधुंद अवस्थेत चालक अ, सचिन अ, दिलीप घोरपडे, वय बत्तीस, राहणार वर्धनगड, हा पुसेगावकडनं फलटण बाजूला जात असताना त्याने मद्यधुंद अवस्थेत ओमनी कारमधनं अ, रस्त्याने जाताना एक मोटरसायकल त्याचबरोबर एस टीला याचा अपघात केलेला आहे आणि त्या ठिकाणी अ, त्या अपघाताच्या अनुषंगाने त्या चालकाला पोलीस स्टेशनला ताब्यात घेऊन त्याचे मेडिकल करण्यात आलेले आहे, त्याचं ब्लड सॅम्पल घेतलेलं आहे आणि ते अ, लॅबला पुणे येथं पाठवण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर त्या आरोपीवरती कायदेशीर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. एम व्ही ॲक्ट एकशे पंच्याऐंशी, एकशे चौऱ्याऐंशी प्रमाणे अ, दा मद्यधुंद दारू पिऊन त्यांनी वाहन चालवलेलं आहे. अ, त्याचबरोबर त्याची वाहन देखील पोलीस स्टेशनला जमा करण्यात आलेलं आहे आणि पुढील योग्य ती कायदेशीर कारवाई अ, पुसेगाव पोलीस स्टेशनच्या माध्यमातून होत आहे.
सातारा जिल्ह्यातील सर्व ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satara news ला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.